Nandura शहर भारतीय जनता पार्टी व तालुक्याच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. भाजपा नेते चैनसुख संचेती व जिल्हाध्यक्ष आकाश फुंडकर भाजपा यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे विरोधी पक्षनेते तथा माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राचे दैवत, सर्वांचे श्रद्धास्थान धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्याबद्दल अतिशय घृणास्पद वक्तव्य करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना धर्मवीर म्हणण्याची गरज नाही असे अतिशय वाईट व खालच्या दर्जाचे वक्तव्य केले. त्यामुळे नांदुरा शहर भारतीय जनता पार्टी व तालुक्याच्या वतीने तीव्र शब्दांमध्ये आंदोलन करून तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यावेळी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय व उपमुख्यमंत्री अजित पवार मुर्दाबादचे नारे देऊन तहसीलदारांना हे निवेदन देण्यात आलं.
लोकसभाचं अधिवेशन नागपूर या ठिकाणी असताना दोन तीन दिवसा अगोदर महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेता अजितजी पवार यांनी धर्मवीर संभाजीराजे यांच्याविषयी जे अपमानास्पद बोलले की संभाजी महाराज हे धर्मवीर नसून एक स्वराज्य रक्षक होते, खरोखर ते एक धर्मरक्षक होते. त्यांच्या धर्माच्या विषयी असलेलं प्रेम आणि धर्माविषयी त्यांनी केलेला प्रचार हा सर्व महाराष्ट्रभर देशाला माहीत आहे. अशा महान व्यक्तीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असं गैर वक्तव्य करून विरोधी पक्षनेत्याचा अपमान करून त्या ठिकाणी संभाजी महाराजांना धर्मवीर नसून एक रक्षक, स्वराज्य रक्षक आहेत हे म्हटलेलं आहे. हा संभाजी राजांचा या महाराष्ट्रामध्ये घोर अपमान आहे. त्याचा निषेध म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही नांदुरा शहर व ग्रामीणच्या वतीनं अजितजी पवार यांचा या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
उपस्थित भाजपा तालुकाध्यक्ष संतोष मुंडे, तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा माजी सभापती अर्चना पाटील, शत्रुघ्न पाचपोर, शिवाजी पाटील, गजानन चरखे, दत्ता सुपे तसेच शहर व तालुक्यातील भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.